द्राक्ष शेतीमुळे शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी जीवनमान उंचवलेलं आहे, शेतकऱ्यांचा विकास झालेला आहे. त्यातच आपण आज महाराष्ट्रामध्ये पाहत आहोत की नाशिकमधले जे द्राक्ष आहेत तर त्यांच्या गोल आकारामुळे तसेच रसाळ त्यांच्या चवीमुळे ते युरोपामध्ये प्रसिद्ध आहेत. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत त्यांनी नाव केलेलं आहे. सोबतच सांगली येथील लांबट आकाराचे द्राक्षे देशांतर्गत बाजारपेठेमध्ये त्यांची एक मजबूत पकड आहे, वेगळीच लोकप्रियता आहे. मग ही लोकप्रियता दोन्ही ठिकाणी, नाशिकची गोलसर द्राक्षी, सांगलीची लांबट द्राक्षी, हे दोन्ही प्रकारच्या वेगवेगळ्या बाजारपेठामध्ये जर हे टिकवायचं असेल तर कसं टिकवता येईल, तर याच्यासाठी पाहिजे योग्य काळजी आणि योग्य उत्पादने. तर आज याच विषयावर आपण चर्चा करणार आहोत की द्राक्ष शेतीमध्ये उत्तुंग यश स्थापन करायचं असेल, द्राक्ष शेतीमध्ये आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत तसेच देशांतर्गत बाजारपेठेमध्ये जबरदस्त त्या ठिकाणी क्वालिटी ही मिळवायची असेल तर काय करायला पाहिजे, डिटेल्स संपूर्ण आज व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तुम्हाला माहीत असेल की नाशिकमधील जी द्राक्ष आहेत त्यांच्या गोल आणि रसाळ या दोन्ही गुणवत्तेमुळं ती आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत म्हणजेच युरोपामध्ये जबरदस्त प्रसिद्ध आहे. सोबतच सांगलीमधील द्राक्षे ही लांबट आकाराची असून त्यांच्या विशिष्ट रसाळ चवीमुळे देखील ही देशांतर्गत बाजारपेठेमध्ये ही प्रसिद्ध आहेत. तर ह्या दोन्हीही प्रकारच्या ज्या क्वालिटीज आहेत, देशांतर्गत लांबट द्राक्षी, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये गोलसर आकाराचे द्राक्षे, तर ही तयार करण्यासाठी पाहिजे ती क्वालिटी मिळवण्यासाठी आपण आज विशेष उत्पादनाविषयी माहिती घेणार आहोत, जी उत्पादनं गोदरेज ॲग्रोव्हेटची आहेत. तर संपूर्ण डिटेल आज आपण माहिती घेणार आहोत. द्राक्षाची आंतरराष्ट्रीय बाजारपेठेची क्वालिटी मिळवण्यासाठी, देशांतर्गत बाजारपेठेची क्वालिटी मिळवण्यासाठी कोणती उत्पादनं तुम्हाला वापरायची आहेत, म्हणजे दोन्ही प्रकारामधील उत्पादनांची क्वालिटी मिळवण्यासाठी, पाहिजे ती गुणवत्ता मिळवण्यासाठी काय करावं लागेल, कुठली उत्पादनं वापरावं लागतील, तर ते आज व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. उत्कृष्ट द्राक्ष उत्पादनासाठी गोदरेज ॲग्रोवेट तुमचं समाधान. शेतकरी मित्रांनो, योग्य उत्पादनाच्या योग्य वेळी वापर केल्यानं द्राक्ष हवं तसं रूप आणि टिकाऊपणा मिळतो. यासाठी गोदरेज ॲग्रोवेटने खास ग्रेप क्रॉप पॅकेज तयार केलेलं आहे. या ग्रेप क्रॉप पॅकेजमध्ये दोन प्रमुख उत्पादनं आहेत. पहिलं आहे सुपर शक्ती कंबाईन, लांबट आणि रंगीत द्राक्षासाठी. लक्षात घ्या, सुपर शक्ती कंबाईन लांबट आणि रंगीत द्राक्षे जे भारतीय बाजारपेठेमध्ये उपयुक्त आहे. दुसरं आहे प्रॉडक्ट त्याच्यामध्ये Diamore Combine, जे हिरव्या आणि गोलसर द्राक्षासाठी. आता ही उत्पादने का महत्वाची आहेत? कारण ती द्राक्षांना उत्तम आकार, साखरेचं प्रमाण आणि टिकाऊपणा देतात. यामुळे तुमच्या द्राक्षांना बाजारात जास्त मागणी मिळते.
कंबाईन, विश्वासार्हता आणि गुणवत्ता. आज बाजारात अनेक कंपन्या सांगतात की त्यांच्या उत्पादनामध्ये HBR आहे, पण प्रत्यक्ष त्या उत्पादनामध्ये याचा फारच कमी किंवा अतिशय कमी अंश असतो. फक्त सुपर शक्ती कंबाईन आणि डायमोर कंबाईन हेच उत्पादन खरे HBR स्रोत आहेत. अत्यंत उत्कृष्ट प्रमाणात याच्यामध्ये HBR आहेत. यामुळे द्राक्षाच्या आकारात सुधारणा होते, गोडवा वाढतो आणि उत्पादनाचं आयुष्य जास्त टिकतं. योग्य डोस आणि वेळ. द्राक्ष शेतीत उत्पादनाचा योग्य डोस योग्य वेळी देणं खूप महत्वाचं असतं. आता पहा, कोणत्या स्टेजमध्ये कोणता डोस गोदरेज ॲग्रोवेटच्या प्रॉडक्टचा द्यायचा आहे. 3 ते 5 मिलीमीटर स्टेजसाठी सुपर शक्ती कंबाईन 1 मिली प्रति लिटर हे त्या ठिकाणी द्यायचं असतं. कशासाठी? लांब व्हरायटी, लांब आणि कलरवाल्या व्हरायटीसाठी किंवा 600 मिली प्रति एकर ESS द्वारे. आता त्यानंतर डायमोर कंबाईन हे 1 मिली प्रति लिटर हे जे आहे तर कशासाठी? हिरव्या आणि गोलसर द्राक्षासाठी वापरावं. जर ESS द्वारे 600 मिली प्रति एकर असावं. त्यानंतर दुसरी स्टेज आहे 6 ते 8 mm स्टेज. याच्यामध्ये सुपर शक्ती कंबाईन 2 मिली प्रति लिटर किंवा 1000 ते 1200 मिली प्रति एकर ESS द्वारे. हे सर्व व्हरायटीसाठी आहे. सुपर शक्ती कंबाईन हे जे आहे तर हे दुसऱ्या 6 ते 8 mm स्टेजसाठी सर्व याच्यासाठी चालतंय. त्यानंतर पुढचं प्रॉडक्ट आहे Terra Sorb. पहा, एकच प्रॉब्लेम आहे तर तणावावर तात्काळ उपाय होतोय. द्राक्ष छाटणीमुळे झाडांना ताण येतो, ज्यामुळे द्राक्षांच्या कळ्यांच्या वाढीवर परिणाम होतो. यासाठी आहे Terra Sorb, जो झाडांना तणावातून त्वरित मुक्त करतो आणि आवश्यक पोषण पुरवतो. यामुळे तुमच्या झाडाची गुणवत्ता सुधारते. याचा डोस 2 मिली प्रति लिटर पोंगा अवस्थेमध्ये आणि त्याचबरोबर याच्यामध्ये 2 लिटर जे आहे 2 मिली प्रति लिटर फेलबोट परिस्थितीमध्ये, म्हणजे 2 स्टेजमध्ये याचा त्या ठिकाणी तुम्ही हे करायचं आहे. आता पहा, यामुळे होती सदृढ घड निर्मिती, लवकरात लवकर एक समान घड निर्मिती, हिरवीगार पाने. पुढचं आहे Armurox. Armurox आहे जैविक संरक्षण. पुढचं प्रॉडक्ट, कीटक आणि आवश्यक हवामान बदलामुळे शेतीत आव्हाने वाढली. थ्रिप्स आणि पावडरी मिल्ड्यू यासारख्या कीटकांपासून द्राक्षांचं संरक्षण करण्यासाठी Armurox अत्यंत उपयुक्त आहे. हे उत्पादन द्राक्षावर एक जैविक कवच तयार करतं, ज्यामुळे कीटकांच्या हल्ल्यापासून बचाव होतो. आर्मुरॉक्सचा वापर केल्यामुळे रासायनिक कीटकनाशकांचा कमी वापर होतो आणि उत्पादन सुरक्षित राहतं. आर्मुरॉक्सचा डोस 2 मिली प्रति लिटर 25 ते 30 दिवसाच्या स्टेजमध्ये, यामुळे होतं थ्रिप्सपासून होणारं नुकसान कमी, पानांची जाडी आणि मजबूती वाढवतं, मोठी आणि हिरवीगार पाने होतात. दुसऱ्या स्टेजमध्ये जे 60 ते 80 दिवसाच्या स्टेजमध्ये 2 मिली प्रति लिटर, यामुळे होतं भुरीपासून होणारं नुकसान कमी, उन्हाच्या तणावापासून बचाव करतं, मण्याची जी त्या ठिकाणी हे आहे टिकवण क्षमता त्या ठिकाणी वाढवतं. त्यानंतर आहे दुसऱ्या डीपमध्ये डायमोर कंबाईन आणि equilibrium 1 millilitre Diamore combine, equilibrium 2 milli प्रति लिटर, यामध्ये देखील 3 ते 5 mmच्या स्थितीमध्ये हा डीप त्या ठिकाणी घ्यायचा आहे.
त्यानंतर आहे तिसरा डीप, यामध्ये Super Shakti Combine 2 milli प्रति लिटर आणि इक्विलिब्रियम 2 मिली प्रति लिटर. तिसरा डीप 6 ते 8 mm अवस्थेमध्ये मण्यांच्या पेशींची लांबी संख्या वाढवतं, मण्यांचा आकार वाढवतं, घडाची शेल्फ लाईफ त्या ठिकाणी वाढवतं. तर अशा प्रकारे हे त्या ठिकाणी हे उत्पादन आहेत. शेतकरी मित्रांनो, तुमच्या द्राक्ष शेतीसाठी Super Shakti Combine, Diamore Combine, Terra Sorb आणि Armurox हे खूप जबरदस्त उत्पादन आहेत. तुमच्या द्राक्षाचे उत्पन्न वाढून त्याची क्वालिटी सुधारवणारे हे जबरदस्त औषधी गोदरेज ॲग्रोवेटच्या माध्यमातून आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या द्राक्ष शेतीचं यश सुनिश्चित करण्यासाठी Godrej Agrovet Grape Crop Package वापरा आणि नक्कीच तुमच्या द्राक्ष शेतीमध्ये यश जबरदस्त मिळवा. तर वाट कशाची पाहताय? लगेच डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या डिटेल्सवर जाऊन चेक करा आणि नक्कीच या गोदरेज ग्रेप क्रॉप पॅकेजचा नक्कीच वापर करा. कसा वाटला व्हिडिओ कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या सर्कलमधील मित्र शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.